नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओत आपल्याला एकदम अशी आनंदाची बातमी मी घेऊन आलेली आहे. तर ती बातमी कोणती? तर शेत जमीन खरेदीसाठी अनुदान मिळालेलं आहे, मिळतं आणि त्यात तब्बल वीस कोटी रुपयांचा निधी हा मंजूर झालेला आहे. तर चला आपण व्हिडिओमध्ये बघूया की हा काय प्रकार आहे तो आणि याचा आपल्याला कसा फायदा होणार आहे. स्वतःचा एखादा जमिनीचा तुकडा असावा, तिथे घाम गाळून आपलं सोनं पिकवावं हे स्वप्न आपण आपल्या उराशी बाळगून अनेक जण जगत असतात. तुम्ही असो, मी असो, प्रत्येक जण जगत असतं की प्रत्येकालाही वाटतं की आपलं एखादी जमीन असावी. पण वाढते जमिनीचे भाव आणि आर्थिक परिस्थितीमुळे हे स्वप्न अनेकदा अधुरच राहतं. मात्र आता काळजी करायची गरज नाहीये, कारण की राज्य सरकारने दादासाहेब गायकवाड सबळीकरण व स्वाभिमान योजनेअंतर्गत एक मोठं पाऊल उचललेलं आहे. नुकतीच तेवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी राज्य शासनाने या योजनेसाठी तब्बल वीस कोटी रुपयांचा निधी मंजूर केलेला आहे. यामुळे आता पात्र लाभार्थ्यांना जमीन खरेदीसाठीचे हक्काचे अनुदान मिळण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. नेमकी ही योजना काय आहे, कोणाला याचा लाभ मिळणार आणि अर्ज कसा करायचा, चला तर मग व्हिडिओमध्ये सविस्तर आपण जाणून घेऊया. किती मिळणार आहे आपल्याला अनुदान हे आपण जाणून घेणार आहोत. या योजनेचे सगळ्यात मोठं वैशिष्ट्य म्हणजे यात मिळणारा आर्थिक सहाय्य. जमिनीच्या प्रकारानुसार शासनाने अनुदानाची रक्कम निश्चित केलेली आहे. कोरडवाहू जमीन जर तुम्ही घेत असाल तर तुम्ही चार एकरापर्यंत जमीन खरेदी करू शकता. शासनाकडून प्रति एकर पाच लाख रुपये याप्रमाणे जास्तीत जास्त वीस लाख रुपयापर्यंत अनुदान तुम्हाला मिळेल. त्याचबरोबर जर तुम्ही बागायत जमीन घेणार असाल तर बागायत जमिनीसाठी मर्यादा दोन एकरांपर्यंत आहे आणि यासाठी प्रति एकर आठ लाख रुपये याप्रमाणे जास्तीत जास्त सोळा लाख रुपयापर्यंतचं अनुदान दिलं जातं. थोडक्यात सांगायचं तर काय की जर जे पात्र ठरलेले भूमिहीन लाभार्थी असतात तर ही जमीन शंभर टक्के अनुदानावर म्हणजेच पूर्णपणे मोफत मिळते. आता कोणासाठी आहे ही योजना तेही आपण बघूया. महाराष्ट्र शासनातर्फे प्रामुख्याने दोन महत्त्वाच्या योजना राबवल्या जातात. त्यात तर एक की अनुसूचित जाती व नवबौद्ध बांधवांसाठी कर्मवीर दादासाहेब गायकवाड सबळीकरण व स्वाभिमान योजना. अनुसूचित जमाती बांधवांसाठी आदिवासी सबळीकरण व स्वाभिमान योजना या दोन्ही योजनांचा मुख्य उद्देश हाच आहे की समाजातील भूमिहीन घटकांना जमिनीचा हक्क मिळावा आणि त्यांना स्वावलंबी होता यावं. आता ही प्रक्रिया नेमकी कशी चालते तर ही योजना यशस्वी होण्यासाठी जमीन विकणारा आणि जमीन घेणारा या दोघांचा सहभाग महत्त्वाचा असतो. जमीन विक्रीचा प्रस्ताव तुमच्या गावातील कोणत्याही शेतकरी, तो कोणत्याही जाती प्रवर्गाचा असू शकतो, open, O B C, S C, S T, आपली जमीन विकण्यास इच्छुक असेल तर तो या योजनेअंतर्गत जमीन विक्रीचा प्रस्ताव सादर करू शकतो. आता जमीन मागणीचा प्रस्ताव त्याच गावातील भूमिहीन एस सी एस टी प्रवर्गातील लाभार्थी जमीन हवी असल्यास मागणीचा अर्ज करू शकतात. जेव्हा हे दोन्ही प्रस्ताव जिल्हा स्तरावर येतात आणि छाननी होते तेव्हा शासनाकडून ती जमीन खरेदी करून संबंधित भूमिहीन लाभार्थ्यांच्या नावावर करून दिली जाते.
आता अर्ज कसा आणि कुठे करायचा? तर गेल्या पंधरा दिवसांपासून राज्याच्या अनेक जिल्ह्यांमध्ये यासाठी प्रस्ताव मागवले जात आहेत. तुम्हाला या सुवर्ण संधीचा जर लाभ घ्यायचा असेल तर मी काही गोष्टी सांगते व्हिडिओमध्ये, तर त्या गोष्टी तुम्ही नक्की करा. पहिली गोष्ट, तुमच्या जिल्हा समाज कल्याण कार्यालयात किंवा संबंधित विभागाकडे चौकशी करा आणि प्रस्तावाचा नमुना जमीन विक्री करणाऱ्यांनी आणि जमीन हवी असणाऱ्यांनी विहित नमुन्यात अर्ज भरणे आवश्यक आहे. आता ही माहिती फक्त तुमच्या पुऱ्यात तुमच्या पुरतीच मर्यादित ठेवू नका. आपल्या आजूबाजूला अनेक भूमिहीन बांधव असतील तर त्यांना ही बातमी किंवा ही या व्हिडिओची लिंक नक्कीच शेअर करा, कारण की या योजनेची ज्यांना नितांत गरज आहे, ज्यांना खरंच जमिनीची गरज आहे त्यांना ही बातमी किंवा ही लिंक नक्कीच पाठवा. तुमच्याबरोबर इतरांचाही तुम्ही फायदा करा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.